पॉडकास्ट एपिसोड शेख हसीना बांगलादेश सोडल्यावर भारतातच का आल्या? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे संभाजीनगरकर पॉडकास्टमध्ये. आजच्या एपिसोडमध्ये आम्ही चर्चा करणार आहोत बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्या ताज्या घडामोडींबद्दल. बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या हिंसाचारामुळे शेख हसीना यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे आणि त्यांनी भारतात आश्रय घेतला आहे. चला जाणून घेऊया यामागील कारणे आणि त्यांच्या निर्णयाचा ऐतिहासिक पार्श्वभूमी. हिंसाचार आणि राजीनामा. बांगलादेशमध्ये गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या हिंसाचारामुळे पंतप्रधान शेख हसीना यांनी आपला पदाचा राजीनामा दिला आहे. ढाका पॅलेस आणि इतर प्रमुख भागांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढल्यामुळे त्यांनी आणि त्यांच्या बहिणीने भारतात आश्रय घेण्याचा निर्णय घेतला आहे. या घटनेने बांगलादेशमध्ये मोठा राजकीय भूचाल झाला आहे. पाकिस्तानच्या ऐवजी भारत का? शेख हसीना यांनी भारतात येण्यामागील प्रमुख कारण म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर मधील बांगलादेश मुक्ती संग्राम. या संग्रामात भारताने बांगलादेशच्या स्वातंत्र्यासाठी मोठी भूमिका बजावली होती. या युद्धात भारतासमोर त्र्याण्णव हजार पाकिस्तानी सैनिकांनी आत्मसमर्पण केले होते. पाकिस्तानी लष्कराने पूर्व पाकिस्तान, आत्ताचा बांगलादेश मध्ये केलेल्या अत्याचारामुळे तिथल्या जनतेने विरोध केला होता. त्यामुळे शेख हसीना यांना पाकिस्तानऐवजी भारतात येण्याचा निर्णय घेतला. ऐतिहासिक पार्श्वभूमी. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये ऑपरेशन सर्चलाईट पासून सुरू झालेल्या हिंसाचारात सुमारे तीन दशलक्ष लोकांचे बळी गेले होते. भारताने या हिंसाचाराचा विरोध करून पाकिस्तान विरोधात युद्ध पुकारले आणि बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवून दिले. यामुळे शेख हसीना यांना भारतात आश्रय घेण्याचा निर्णय घेतल्याचे तज्ज्ञ मानतात. पाकिस्तानमध्ये धोक्याची शक्यता. पाकिस्तानमधील अनेक नेते आणि लोक आजही बांगलादेश विरोधात नाराज आहेत. अशा स्थितीत शेख हसीना यांच्या सुरक्षेसाठी पाकिस्तानमध्ये आश्रय घेणे धोकादायक ठरले असते. त्यामुळे त्यांनी भारतात येण्याचा निर्णय घेतला. शेख हसीना यांच्या भारतात येण्यामागील कारणांवर विचार केला तर इतिहास, सुरक्षा आणि पार्श्वभूमी हे महत्त्वाचे घटक आहेत. बांगलादेशच्या या संकट काळात शेख हसीना यांचा भारतातील आश्रय हा योग्य निर्णय ठरला आहे. आमच्या पॉडकास्टला ऐकण्यासाठी धन्यवाद. आम्ही पुढच्या एपिसोडमध्ये अधिक माहिती घेऊन येऊ. तोपर्यंत SambhajinagarKar पॉडकास्ट ऐकत रहा.